Day एकशे एकाहत्तर ऑफ तीनशे पासष्ट. वीस जून एक हजार नऊशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुंबई येथे सिद्धार्थ कॉलेजचा उद्घाटन केला, जो शैक्षणिक इतिहासातील एक निर्णायक क्षण होता. त्यांच्या दूरदृष्टीच्या आदर्शांवर स्थापन झालेले हे संस्थान सक्षमीकरण आणि शैक्षणिक उत्कृष्टतेचे प्रतीक म्हणून उभे आहे. डॉक्टर आंबेडकर यांच्या विरासतीने अनेक पिढ्यांना ज्ञानाचा मार्ग स्वीकारण्यासाठी आणि समतेचे पाठबळ देण्यासाठी प्रेरणा दिली आहे. हा ऐतिहासिक दिवस आपल्याला प्रगती आणि सामाजिक बदलाचे साधन म्हणून शिक्षणाच्या शाश्वत महत्त्वाची आठवण करून देतो. आपण त्यांच्या योगदानाचा गौरव करूया आणि ज्ञान आणि न्याय या त्यांनी आग्रहाने मांडलेल्या मूल्यांचे पालन करूया. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.